नमस्कार श्रोते हो, swatibabar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. श्रोते हो, आज आपण श्री सत्यनारायण कथेचे पठण करणार आहोत. या श्रावण महिन्यामध्ये घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा करून हे पाच अध्याय नक्की पठण करा. चला तर मग पहिल्या अध्यायाला सुरुवात करूयात. श्री सत्यनारायण कथा अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सत्यनारायणाय नमः. निमिषारण्यात प्राचीन काळी जमली होती ऋषी मंडळी. सूत पुराणिकास ते वेळी प्रश्न केला सर्वांनी. मनोकामना पूर्ण व्हावी, पूजा कोणती करावी, सोपी वाट दाखवावी मानवासी मुनिवर्या. लक्ष्मीपती श्री Vishnu ला हाच प्रश्न नारदाने केला. भगवान सांगती नारदाला तीच कथा ऐकावी. परोपकारी नारद मुनी फिरून आले त्रिभुवनी. मृत्युलोकी करुण कहाणी कळवळा ये नारदाला. गेल्या कर्माचे फळ दुःखे भोगती सकळ, चिंता सगळी सर्व काळ, समाधान कोठे दिसेना. अन्न वस्त्र पुरेसे नाही, संपत्ती आणि संतती नाही, खऱ्या सुखाची ओळख नाही, काय उपाय करावा. विचारमग्न नारद मुनी गेले वैकुंठात चालुनी. श्री Vishnu ला मग पाहुनी स्तवन केले नारदाने. देवाधिदेवा नारायणा, सामर्थ्य नाही गणना, धावशी भक्तांच्या कल्याणा, अवतार नाना घेशी तू. ऐकूनी नारदाचे स्तवन प्रसन्न झाले नारायण. का बा केलीसी आगमन आज इकडे सांग की. नारदाने केले कथन, मृत्युलोकी दुःखी जन, सर्वांना सुख समाधान मिळण्याचा उपाय सांगावा. दुःख संकटे सुटतील, संसार सुखाचे होतील, संतोषे जीवन जगतील, सोपा उपाय सांगावा. नारदा तुझी इच्छा छान, मायामोह दूर सारून, सावध होतील सारे जन, ऐसी पूजा सांगतो. सत्यनारायण पूजा करावी, निर्मळ निष्ठा धरावी, दुःख संकटे दूर हटावी, समाधान सुख मिळेल. कैसे करावे व्रत साधन, तपशील सांगावा तो पूर्ण, फल कोणास मिळाले जाण, सांगावे ते भगवंता. दुःख शोक भीती दूर, धनधान्य भरपूर, सौभाग्य संतती यश देणार, व्यापारात समृद्धी. या पूजेला मुहूर्त नाही, जातीपातीचे बंधन नाही, सान थोर हा भेद नाही, कोणीही पूजा करावी.
आप्त मंडळीस बोलवावे, प्रसाद भोजनही द्यावे. धर्मनिष्ठ ब्राह्मणास दान द्यावे. प्रार्थना निष्ठेने करावी. केळी रवा साखर दूध तूप सव्वा प्रमाण समान माप. पुरेसा प्रसाद करावा खूप, आनंदाने वाढावा. सत्यनारायण कथा ऐकावी, पोथी गायनातही गावी. बहुता जनांना ऐकवावी, पुण्य पदरी पडेल. मानव देह जीव पावन, नर बनेल नारायण. परंतु सत्याची ती खून पटली नाही कोणासही. आहार विहार संसार यातच प्राणी गुंतला फार. मनुष्य जन्मी कोणते सार, ते सत्य कोणा कळेना. म्हणून सत्यनारायणाचे व्रत निष्ठापूर्वक भक्तियुक्त हे केल्याने समाधान प्राप्त कलियुगात होईल की. भूलोकी हाच एक उपाय सोपा दुःखनाशक, सत्यनारायण सुखकारक, पूजा करावी यथाशक्ती. स्कंदपुराणी रेवाखंड सत्यनारायण कथाखंड एकता हटतील पाखंड प्रथमोध्याय गोड हा. श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय दुसरा. आता ऐका सावधान, दुसरा अध्याय निरूपण. सानथोर श्रोतेजन, सत्यनारायण कृपा. नारद हिंडले पृथ्वीवर, पूजेचा केला प्रसार. काशी क्षेत्र पवित्र फार, पहिली पूजा घडली तेथे. ब्राह्मण भिक्षा मागत फिरे, अन्न विन रडती पोरे. जगण्यापेक्षा मरण बरे, संसार नकोसा जाहला. एके दिवशी चमत्कार झाला, व्यास एक म्हातारा भेटला. जणू की देवच समोर आला, कथन सारे सांगितले. म्हातारा हसून बोलला, जेवढी भिक्षा मिळे आजला, त्यातच समाधान मनाला. वाटले का तुज कधी जास्त मिळ्याची हाव, त्या हवेत गुंतला मानव. सुखाला मग कसला ठाव, समाधान हेची सुख. सत्य सुखाची व्हावी जाण, सत्य हाच नारायण. पूजा भली मनोभावे ती जर केली, चिंता दुःखे दूर पळाली, सार्थक होईल जन्माचे. मग त्या वृद्धाने ब्राह्मणाला पूजाविधी समजाविला. ब्राह्मण श्रद्धेने म्हणाला, पूजा करीन मनोभावे. चिंतनात मग रात्र गेली, दुसरे दिवशी भिक्षा आणली. समाधानाने सामग्री घेतली, पूजा केली निष्ठेने. प्रसन्नतेचा प्रभाव थोर, सहजची कामी पडती पार. उद्योग हेच लक्ष्मीचे घर, ब्राह्मण सुखी जाहला. समाधान सुख घरात, प्रतिष्ठा लाभली समाजात. दर महिन्याला पूजा करिता सत्यनारायण कृपा झाली. अशीच एकदा भर दुपारी पूजा करीत होती स्वारी. मोळी विक्या एक दारी तहानलेला आला हो. मोळी घेऊनी दारात, पाणी पिण्यास घरात आला तर झाला चकित, पुसतो पूजा ही कसली.
अरे हा सत्यनारायण, या पूजेचे फळ महान, करीतसे इच्छा पूर्ण, तूही पूजा कर बाबा. आहे मी तर जातीहीन, पूजा कैशी होईल पावन. ब्राह्मण बोले मग हासून, जातीचे बंधन नाही बा, आत्मा हाच परमेश्वर, भेदाभेद करावा दूर. जीव शिव एक विचार, नारायण तोची सत्य, यथाशक्ती मनोभावे सत्यनारायण व्रत करावे, प्रत्येकाने पावन व्हावे, ऐसे महात्म्य पूजते. मोळी विक्यास आनंद झाला, पूजेचा निश्चय केला, विधी समजावून घेतला, पाणी प्रसाद स्वीकारी, डोईवर मोळी मनात चिंतन, म्हणे ही मोळीच नारायण, देतो तोच देव जाण, हीच माझी विठाई. मग त्या मोळीने कृपा केली, दुप्पट किंमत मिळविली, यथाशक्ती सामग्री आणली, पूजा केली भक्तीने, निष्ठावान ब्राह्मणाकडून पूजा घेतली सांगून, सगे सोयरे आप्तजन संतुष्ट केले प्रसादाने. त्या पूजेच्या प्रभावाने मोळी विक्या समाधाने, संतती संपत्ती मानाने, सुखी संसारी जाहला. स्कंदपुराणी रेवाखंड सत्यनारायण कथाखंड, एकता हरतील पाखंड, द्वितीय अध्याय गोडहा. श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय तिसरा. अध्याय तिसरा सुरू झाला, मूळ पोथीत सांगितला, एक एक प्रसंग त्यातला, विचार घेण्यासारखा. उल्कामुख राजा गुणी, भद्रशीला स्वरूपराणी, सत्यनारायण व्रत पूजुनी, मग्न होती नदीकाठी, त्या पूजेचा थाट पाहुनी, नौका नदीत नांगरुनी, साधू नावाचा एक वाणी, राजास विचारू लागला, कोणती पूजा कोणते व्रत, याचे फळ काय मिळत, सांगावे मज विस्तारित, कृपा करावी राजेंद्रा. अरे हा सत्यनारायण, पूजेने होतो प्रसन्न, पुत्र प्राप्ती अमापधन, मनोकामना पुरवितो. वाणी बोले पुत्र नाही, घरी पाळणा हलला नाही, या पूजेच्या योगे काही, फळ एखादे मिळो मज. मग राजाने विधी सांगून, सत्य कोणता नारायण, त्यास कैसे करावे प्रसन्न, साधू वाण्याला समजाविले. पती पत्नी एक भावे, सत्यदेवा शरण जावे, आत्मरूपी पूजा विधी एकूण, साधुवाण्याने घरी जाऊन, लीलावतीला प्रसाद देऊन, पूजा संकल्प सोडिला. एकचित्त शरीर मन, पती हाच नारायण. लीलावती सेवा करून, गर्भिणी ती जाहली, नऊ मास भार सोसून, प्रसूत झाली कन्यारत्न, सत्यदेवाने दिले दान, चंद्रकला अवतरली, कलावती नाव ठेविले, गोड कौतुक भारी केले, पूजेचे मग आठवले, संकल्प केला होता तो.
एक दिवशी लीलावतीने पतीस पुशिले प्रेमाने. सत्यनारायणा प्रसादाने संततीचा लाभ झाला. आता ती पूजा करावी, आप्तमंडळी बोलवावी, कथा गायनात ऐकवावी, प्रसाद द्यावा सर्वांना. पत्नीचे बोलणे टाळून साधू बोले मग हासून. फळ मिळाले कन्यारत्न सत्यनारायण लीला ही. जपून ठेव वाढवावी, अठरा वर्ष घालवावी, लीनपणे मग अर्पावी लक्ष्मी ही जावयाची. आता ऐक माझा विचार, लग्न कलावतीचे होणार, त्यावेळी आप्त जमणार, शोभा येईल पूजेला. भरवसा पत्नीला देऊन व्यापारासाठी गेला निघून. कलावती कन्या वाढून लग्नाला योग्य जाहली. मग उत्तम वर शोधून थाटाने केले कन्यादान. परंतु त्या गडबडीत भान राहिले नाही पूजेचे. वचन विसरला साधुवाणी, अनेक वेळ पूजा टाळोनी दूरदेशी व्यापारा लागुनी जावयासह गेला तो. समुद्रकाठी रत्नसारपुरी चंद्रकेतू राजाची नगरी. साधुवाण्याचे दुकान भारी, धंदा जोरात चालला. प्रतिज्ञेपासून झाला भ्रष्ट, म्हणून त्याला भारी कष्ट. सत्यनारायण झाले रुष्ट, दुःखप्राप्तीचा शाप दिला. एके दिवशी अकस्मात चंद्रकेतूच्या खजिन्यात चोरी घडली अघटित. धन लुटलेच चोरांनी. चोरीचे ते सारे धन साधुवाण्याच्या घरात टाकून चोर गेले अदृश्य होऊन. राजदूत तेथे धावले. मुद्देमालासह पकडले. साधू आणि जावई जखडले. राजदूतांनी उभे केले राजासमोर दोघांना. सत्यमायेचा चमत्कार, राजाला कसला विचार. तुरुंगात टाकले डोंगरावर साधू आणि जावयाला. अहो आम्ही चोर नाही, ओरडत होते दोघेही. परंतु त्यांचे बोलणे काही कोणी मनावर घेईना. साधुवाण्याची दुकान संपत्ती राजाने धाडली जप्ती. खजिन्यात केली ती भरती. काय होते कसे झाले, तिकडे साधुवाण्याच्या घरी भांड्याकुंड्यासह झाली चोरी. खरूज नायटे व्याधी शरीरी, दोघींनाही दीनदशा. अन्न नाही वस्त्र नाही, पोटासाठी दिशादाही. दारोदार दोघींनाही फिरणे प्राप्त जाहले. एके दिवशी कलावती भिक्षेसाठी गेली होती. सत्यनारायण पूजा करीती तेथे रमली पाहुनी. नवीन जोडपे लग्न झालेले पूजेस शेजारी बसलेले. ऐसे नाही अद्याप घडले आपल्या लग्नापासुनी. विचार कलावतीने केला, वेळ किती निघुनी गेला, भान नाही राहिले तिला. रात्र झाली घरी जाण्या. घरी येताच कलावती कळवळूनी विचारी लीलावती, होतीस कुठे वेळ किती, काय तुझ्या मनात गे? मुली तू आहेस तरुण, आपली दशा हीनदीन, फायदा घेतील दुष्टजन, चिन्ह नाही चांगले. आईस बोले कलावती, सत्यनारायण पूजा होती, ऐकली पोथी घेतली आरती, प्रसाद आणला तुजलाही. सत्यनारायण प्रसाद पाहून पूजेची झाली आठवण, केली नाही पूजा अजून, म्हणून satyadev कोपला. पती जावई तुरुंगात, आपणावरी संकटे येत, आता तरी यथाशक्तीत पूजा केली पाहिजे. रात्र गेली तळमळीत, सकाळी उठून सुचिरभूत, पाटावर सुपारी मांडीत, पूजा केली मनोभावे. हात जोडून केली प्रार्थना, क्षमा करावी नारायण, अपराध झाले आमुचे नाना, आता दुःखे दूर करा. मग प्रभू झाले प्रसन्न, चंद्रकेतूच्या स्वप्नात जाऊन दोन्ही वाण्यास द्यावे सोडून, आज्ञा केली राजाला. जावई आणि साधुवाणी सुटका दोघांची करुनी, दुप्पट संपत्ती देऊनी निरोप दिला राजाने. राजाला नमस्कार करून साधुवाणी निघाला तिथून, नौका नदीत लोटून जावयासह घरी चालला. साधुवाण्याच्या ही कथा संपली नाही सर्वथा. चौथ्या अध्यायात ऐकता श्रोते समाधान पावतील. स्कंदपुराणी रेवाखंड सत्यनारायण कथाखंड ऐकता हरतील पाखंड. तृतीयाध्याय गोडहा. ओम श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय चौथा. आता ऐकावा अध्याय चौथा. साधुवाण्याची चालू कथा. राजधानी सोडून सर्वथा नौका निघाल्या गावाकडे. दूर अंतरावर जाऊन नौका नदीत थांबवून स्नान आणि भोजन करण्यासाठी उतरले. तुरुंगातून झाली सुटका, दुघट मिळाला होता पैका. साधुवाणी सांगे लोका, अन्याय होता राजाचा. सत्यदेवाच्या मनात आले, संन्यासाचे रूप घेतले. सहज वाण्यास विचारले, माल कोणता नौकेत, कोण बरे हा संन्याशी, कशास करतो हा चौकशी, सोडोनी रामेश्वर काशी, येथे कशाला उपटला. भिक्षा नाही हा मागत, चोरही नाही हा वाटत, खुलेपणाने विचारित, नौकेत माल कोणता. साधुवाणी मग हासून संन्याशाची थट्टा करून बोले, वेली पत्रावळी भरून नौके माझी ठेविल्या. बोलणे तुझे खरे होवो, वेली पत्रावळी राहो, नौका तुझी भरून जावो कवडी किमतीच्या मालाने. संन्याशी तथास्तु बोलून थोड्या अंतरावर जाऊन समुद्रकाठी ठाण मांडून मजा पाहत राहिला. स्नानभोजन झाल्यावर साधू चढला नौकेवर. पाहतो तर चमत्कार, हलकी नौका तरंगे. हाय नशिबा काय झाले, धनधान्य माझे कोठे गेले? पत्रावळीचे गठ्ठे दिसले. मूर्छित पडला साधुवाणी. जावयाने सावध केले, तुमचे बोलणे तुम्हास भोवले. संन्याशास खोटे सांगितले, त्याचा झाला परिणाम. सज्जनांची ऐसी कुचेष्टा, भल्यावेळी भलती भट्टा. त्यामुळे ही हाल अपेष्टा, कुचाळपणा कशाला? आता सांगतो तैसे करा, संन्याशाचे पाय धरा, वृत्तांत सांगावा तो खरा, सत्यदेवा शरण जावे. जावयाचा उपदेश ऐकून साधुवाणी शुद्धीवर येऊन संन्याशी बसला तेथे जाऊन क्षमा मागू लागला. संन्याशी खो खो हसला. दंड उभारुनी म्हणाला, आता करीशी दुःख कशाला? वचनभ्रष्टा थापाड्या, पत्नीस थाप मारिली, सत्यनारायण पूजा टाळली, त्यामुळे संकटे भोवली, अजून तरी जागा हो. संन्याशाने कान उपटले, साधुवाण्याचे डोळे उघडले, झाले गेले सारे आठवले, सत्यपूजा करीन म्हणे. म्हणे देवा अपराध केला, मायेमुळे भ्रम झाला, लीला कळेना देवदिकाला, मी तर मूर्ख संसारी, आता भ्रांती दूर झाली, सत्याची मज ओळख पटली. शरणागतीचे तुम्हीच वाली, कृपा करावी भक्तावर. सत्यनारायण पूजा करीन, निष्ठापूर्वक कथा गायन, आनंदाने प्रसाद भोजन देईन गावी गेल्यावर. तथास्तु म्हणे संन्याशी, आशीर्वाद दिला संतोषी. साधुवाण्याला झाली खुशी, नमस्कार केले नारायण. संन्याशी तो गुप्त झाला, साधू नौकेवरी गेला, धनधान्याचा ठेवा दिसला, पहिला होता तैसाची. मग सत्यनारायण पूजा करून नौका पुढे हकारून गावजवळी आले म्हणून दूतास घरी पाठविले. दूत म्हणे लीलावतीला, मालक आलेत नदीला, दोघेही चला भेटीला. सत्यदेवाने कृपा केली, कैदेमधून झाली सुटका, संपत्तीने भरली नौका, टळला आता सारा धोका, आनंदाने भेट घ्यावी. लीलावतीला हर्ष झाला, सत्यनारायण देव पावला, पती भेटीचा योग आला, मनोकामना पुरविली. पाटावरी सुपारी मांडून पूजिला मग सत्यनारायण. कन्या कलावतीस पाहून माता म्हणाली लीलावती, मुली तूही पूजा करून आनंदाने प्रसाद घेऊन नदीकाठी ये चालून.
पिता पतीच्या भेटीला आई पुढे गेल्यावरी, कलावती होय बावरी. पती भेटीस आतुर भारी, उतावीळ जाहली. मग ती पूजा कसली, अक्षदा फुले फेकिली. पती दर्शनाला निघाली, प्रसाद नाही घेतला. कलावती गेली नदीवर, तेथे झाला चमत्कार. नौका फिरली गरगर, जावई नदीत बुडाला. एकाएकी झाला घात, दुःख करीती लोक समस्त. कलावती आकांत करीत, भेट पतीची का नाही. नावाड्यांनी शोध घेतला, परी न कोठे ठाव लागला. कोणता तरी देव कोपला, अंत कोणाला लागेना. कलावती पडली भूमीवर, सती जाण्याचा विचार. कन्येचे दुःख अनिवार, माता पिता हळहळले. लीलावती म्हणे ओरडून, आत्ताच पूजिला सत्यनारायण. दुःखाचा हा डोंगर कोठून कोसळला हो माझ्यावरी. आकाशाकडे हात जोडून साधू बोले कळवळून. सत्यनारायण व्हावा प्रसन्न, जावई सुखरूप भेटावा. जावई भेटला जर माझा, तेथेच करीन मी पूजा. सत्यनारायण प्रभू राजा, मनोकामना पुरवील. ऐकून ती आर्त प्रार्थना, करुणा आली नारायणा. आकाशवाणी गंभीर गर्जना, ऐकू आली सर्वांना. कलावतीला पाठवा घरी, प्रसाद घेऊन ये माघारी. पती भेटेल मग लवकरी, आनंदी आनंद होईल. कलावती मग घरी जाऊन, श्रद्धापूर्वक प्रसाद घेऊन, नदीवर आली परतून. चमत्कार तेव्हा जाहला. जशी होती नाव बुडाली, तशीच अलगद वरती आली. जावई कन्या मग भेटली, आनंदी आनंद जाहला. पुढे पौर्णिमा संक्रांतीला, दरमहा करीतसे पूजेला. इहलोकी सुखावला, अंती मोक्ष पावला तो. स्कंदपुराणी रेवाखंड, सत्यनारायण कथाखंड, ऐकता हटतील पाखंड, चतुर्थाय गोडहा. ओम श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय पाचवा. आता अध्याय पाचवा. लहानशी कथा ऐकवा, बोध तिचा मनी ठसावा, महिमा सत्यप्रसादाचा. अंगध्वज राजा भारतात, सतत पाहत प्रजाहित. एके दिवशी अरण्यात शिकारीस गेला तो. वन्य प्राण्यांची शिकार केली. स्वारी मग थकली दमली, विश्रांती घेत वडाखाली राजा स्वस्थ बैसला. गुराखी गोपाळ मुले जमली, सत्यनारायण पूजा केली. रान गर्जले गर्दी झाली, जय जयकार प्रभूचा. कसली पूजा करतात, मोकाट मुले नाचतात. राजा चोळूनिया हात, तिरसट पाही त्यांच्याकडे.
मुले पाहती राजा आला सत्यनारायण पूजेला. धीटपणे बुक्का लावला, प्रसाद ठेवला राजा पुढे. राजाला मग आला राग, बुक्का कपाळीचा पुसला, प्रसादही फेकून दिला. कसला हा पोर खेळ. शिपायास आज्ञा केली. पूजा मोडून टाकली. मुले सारी हाकलून दिली राजाने त्या ऐटीने. विश्रांती होऊन राजा उठला. राजधानीकडे राजा गेला. प्रधान धापा टाकीत आला. घात झाला महाराज. शत्रूने हो स्वारी केली. जाळपोळ दंगल झाली. धनधान्याची कोठारे लुटली. राजपुत्रही संकटात. राजाने मग विचार केला. प्रसाद आपण फेकून दिला, त्याचे प्रायश्चित्त आपणाला सत्यदेवाने दिले की. मग तो राजा परत फिरला. फिरून अरण्यात गेला. जमवूनी गोपाळ मेळा सत्यनारायण पूजा केली. तीर्थप्रसाद होऊनी मनोभावे प्रार्थना करोनी वारंवार क्षमा मागुनी संकट दूर करी म्हणे. तिकडे गावात एकी झाली. घरोघरी माणसे उठली. शत्रूची त्या दैना झाली. एकीचे बळ दाखविले. सत्यनारायण कृपा झाली. साऱ्यांना सद्बुद्धी आली. पुत्रधन प्रसादाचे कल्याण झाले सर्वांचे. आयुष्य सुखी राजाचे. अंती सत्यलोकी प्रयाण. सत्यपूजा कलियुगात निष्ठेने जे करतील भक्त, पुरतील सारे मनीचे हेतू. कथा ऐकता पुण्य मिळे. सत्यनारायण प्रसादाने संतती संपत्ती प्राप्त होणे, वाढेल सौभाग्याचे लेणे, इच्छित वर मिळेल की. दरिद्री होतील श्रीमंत, भीतीपासून होतील मुक्त, सुटका होईल बंधनात. सत्यनारायण कृपा. चांगली इच्छा मनी धरावी, निष्ठेने पूजा करावी, शंका कुशंका सोडावी, भाव तेथे देव देतो. सर्व सुखाच्या हो अंती, स्वर्ग वैकुंठीची प्राप्ती. हरतील पापे होईल क्रांती, समाधान शांती लाभेल. कोणी ईश कोणी काल, कोणी satyadev म्हणाल, आत्मस्वरूपी जर पाहाल, सत्यनारायण दूर नाही. कथाही ऐकता गाता, ओवी छंदात वाचिता, हटतील विघ्ने आणि चिंता. कलियुगात सोपा उपाय हा. पाचही अध्यायातील कथा मर्म जाणून घ्या सर्वथा. बोध होता सरतील व्यथा. सत्यनारायण पावतो. मूळ पोथी संस्कृत भाषेत, ओवी रूपीने मराठीत, निर्मळ गुरुजी रचना करीत, सुरस कथा सर्वांसाठी. स्कंदपुराणी रेवाखंड, सत्यनारायण कथाखंड, ऐकता हरतील पाखंड, पंचमाध्याय गोड हा. ओम श्री सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.